प्रत्येक नागरिकाच्या जीवनात रेशन कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज आहे. विशेषतः पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना कुटुंबासाठी हे कार्ड दैनंदिन जीवनात खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतं. परंतु 1 जानेवारी 2025 पासून रेशन कार्ड धारकांना दोन महत्त्वाचे नियम लागू करण्यात आले आहे. या नियमाचे पालन केल्यास रेशन धारकांना गंभीर परिणामाला सामोरे जावा लागणार नाही. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. पहिला नियम मृत व्यक्तींच्या नावाशी संबंधित आहे. ज्या कुटुंबातील एखादी व्यक्ती मृत पावली असेल, त्या कुटुंबाने त्या व्यक्तीचे नाव रेशन कार्डामधून कमी करणे अनिवार्य आहे. हे काम न केल्यास रेशन कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे. या प्रक्रियेसाठी खालील पायऱ्या महत्त्वाच्या आहेत. स्थानिक रेशन दुकानदाराकडे जाणे आवश्यक आहे. मृत व्यक्तीचा आधार कार्ड सादर करणे. रेशन कार्डमधून संबंधित व्यक्तीचे नाव कमी करण्याची विनंती करणे. ज्या कुटुंबात कोणतीही मृत झालेली व्यक्ती नाही, त्यांना काळजी करण्याचे अजिबात कारण नाही. परंतु ज्या कुटुंबात ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला, त्यांनी तत्काळ कारवाई करणे आवश्यक आहे. दुसरा महत्त्वपूर्ण नियम eKYC सर्व रेशनधारकांना अत्यंत महत्त्वाचा आहे. रेशन कार्डावर नाव असलेले प्रत्येक व्यक्तीची eKYC प्रक्रिया पूर्णपणे बंधनकारक आहे. या प्रक्रियेसाठी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात ठेवा.
eKYC फक्त रेशन दुकानदाराकडेच आयरिस मशीनद्वारे करता येईल. बाहेरील कोणत्याही केंद्रात ही प्रक्रिया करता येणार नाही. आधार कार्ड, OTPद्वारे KYC करता येणार नाही. कुटुंबातील सर्व सदस्यांनी व्यक्तिशः उपस्थित राहून बायोमेट्रिक पद्धतीने अंगठा KYC करणे खूपच आवश्यक आहे. बऱ्याच कुटुंबाचे सदस्य नोकरी किंवा शिक्षणासाठी इतर गावी किंवा स्थलांतरित शहरात होतात. अशा व्यक्तींसाठी खास सवलत देण्यात आली आहे. ते सध्या ज्या गावात, शहरात राहत आहेत, तेथील रेशन दुकानदाराकडे जाऊन KYC करू शकतात. त्यांनी आपला आधार कार्ड आणि रेशन कार्डची माहिती सोबत ठेवणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही ठिकाणी ही सुविधा उपलब्ध आहे.
महत्त्वाची डेडलाईन आणि परिणाम. या नवीन नियमाचे पालन करण्यासाठी 31 डिसेंबर 2024 ही अंतिम तारीख आहे. या तारखेनंतर ज्या व्यक्तीची eKYC झालेली नसेल, त्यांची नावे रेशन कार्डमधून आपोआप वगळली जातील. अशा व्यक्तींना 2025 पासून रेशन धान्य मिळणार नाही. सरकारी अनुदान आणि इतर लाभांपासून वंचित राहावं लागेल. त्यामुळे काळजी घ्या आणि काळजीने KYC करून घ्या. अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाने जारी केलेले हे नियम रेशन व्यवस्थेत पारदर्शकता आणण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल आहे. सर्व रेशन कार्डधारकांनी या नियमाचे गंभीरपणे पालन करावे आणि आपले हक्क सुरक्षित ठेवावे. मृत व्यक्तींची नावे वेळीच कमी करा. सर्व कुटुंबीय सदस्यांची eKYC पूर्ण करा. 31 डिसेंबर डेडलाईन लक्षात ठेवा. स्थलांतरित सदस्यांसाठी योग्य ही व्यवस्था करा. या नवीन नियमामुळे रेशन वितरण व्यवस्था अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक होईल. तसेच खरोखर गरजू लाभार्थ्यांना लाभ पोहोचण्यास मदत होईल. सर्व नागरिकांनी या नियमाचे पालन करून आपले रेशन कार्ड सुरक्षित ठेवावे आणि सरकारी योजनेचा पूर्णपणे लाभ घ्यावा. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.